मुंब्रा रेल्वे दुर्घटनेनंतर दिल्लीमध्ये संध्याकाळी तातडीची बैठक घेण्यात आली. लोकलमध्ये स्वयंचलित दरवाजे बसवण्याबाबत या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आल्याची माहिती आहे. तसंच लोकलमधल्या बंद डब्यांमध्ये श्वास कोंडू नये यासाठी लोकलची रचनाही बदलली जाणार आहे. नव्या रचनेतील पहिली ट्रेन नोव्हेंबर 2025 पर्यंत तयार होणार आहे. तिच्या चाचणीनंतर जानेवारी 2026 पासून नवी लोकल सेवेमध्ये होणार आहे. नव्या रचनेतील ट्रेन कशी असणार आहे त्यावर एक नजर टाकूया ग्राफिकच्या माध्यमातून. आयसीएफ बैठकीमध्ये रेल्वे बोर्डाच्या अधिकाऱ्यांची चर्चा झालेली आहे. दिल्लीतील बैठकीत मुंब्रा रेल्वे अपघाताची चर्चा करण्यात आली. नव्या रचनेची लोकल नोव्हेंबर 2025 पर्यंत तयार होणार आहे. जानेवारी 2026 पासून नव्या रचनेची लोकल सेवेमध्ये येणार आहे. नॉन एसी लोकलमध्ये स्वयंचलित दरवाजांचा उपाय करण्यात आला. व्हेंटिलेशनसाठी फ्लॅप लावणार असल्याची माहिती आहे. डब्याच्या छतालाही व्हेंटिलेशन युनिट लावली जाणार आहे. एका डब्यातून दुसऱ्या डब्यात जाण्याची सुविधा सुद्धा केली जाणार आहे. बंद दरवाजांमध्ये वायू प्रवाह कायम ठेवला जाणार आहे. लोकलमधील प्रवास अधिक सुखकर होण्यावर भर देण्यात येणार आहे.